आपण पाहत आहात महादुर्ग वार्ता. बडतर्फ पोलीस निरीक्षक नागरगोजे यांची गळफास घेऊन आत्महत्या. अंबाजोगाईतील घटना, कुटुंबीय गेले होते गावी. एप्रिल महिन्यात बडतर्फ केलेले पोलीस निरीक्षक सुनील नागरगोजे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना सोमवारी रात्री 8 वाजता अंबाजोगाई शहरामध्ये घडली. अंबाजोगाई तालुक्यातील नागदरा हे सुनील नागरगोजे यांचे मूळ गाव आहे. मात्र अनेक वर्षांपासून कुटुंबियांसह अंबाजोगाईत वास्तव्यास होते. परभणी, लातूर, बीड येथे त्यांनी काम केले होते. लातूर येथे त्यांनी स्थानिक गुन्हे शाखेचा पदभार सांभाळला होता. परभणी येथे त्यांनी एका पोलीस अधीक्षकांना शिवीगाळ केली होती. त्या प्रकरणात चौकशी सुरू होती. बीडला बदली झाल्यानंतरही त्यांनी एका कर्मचाऱ्याला शिवीगाळ करून धमकी दिली होती. बीडला त्यांना नियंत्रण कक्षातच ठेवले गेले होते. परभणीच्या प्रकरणात एप्रिल 2025 मध्ये त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात आले होते. तेव्हापासून ते नैराश्यात होते. सोमवारी सर्व कुटुंबीय गौरी गणपतीच्या सणासाठी नागदरा या गावी गेले होते. अंबाजोगाई येथील घरी सुनील नागरगोजे हे एकटेच होते. रात्री 8 वाजेच्या सुमारास त्यांनी गळफास घेत आत्महत्या केली.